हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये स्कॉलरशिप 8वी या परीक्षेसाठी गणित विषयामधला बैजिक राशी हा जो घटक आहे त्याच्यावर आधारित काही प्रश्न, सराव प्रश्न बघूया आणि त्या प्रश्नांची उत्तरं गणिती पद्धत वापरून अगदी कमीत कमी वेळेमध्ये कशी काढायची तेही पाहू. तर सुरुवात करूया पहिल्या प्रश्नापासून. तर हा आपला पहिला प्रश्न आहे. इथं दोन बैजिक राशी दिली, 2a अधिक 3b ही पहिली बैजिक राशी आणि दुसरी a वजा b. या दोन्हींचा करायचा गुणाकार आणि त्या दोन्हींच्या गुणाकाराचं उत्तर किती येईल असा प्रश्न आहे. आता ह्याच्यासाठी अर्थात चार पर्याय असणार आहेत. आपण हे उदाहरण सोडूया आणि उत्तर काय येईल ते बघू. पर्याय मग आपल्या समोर जे काही असतील त्यातला योग्य पर्याय आपण निवडू शकतोच. इथं पर्याय न घेता आपण हे उदाहरण सोडूया. म्हणजे इथं दोन द्विपदी आहेत, याचा अर्थ पहिल्या ब्रॅकेटमधल्या प्रत्येक पदानं दुसऱ्या ब्रॅकेटमधल्या प्रत्येक पदाला आपल्याला गुणावं लागेल. मग पहिल्यांदा 2a न गुणूया, 2a गुणिले a म्हणजेच 2a चा वर्ग. त्याच्यानंतर 2a न वजा b ला गुणूया म्हणजे वजा 2ab होईल. आता 3b न या दोन्ही पदांना गुणूया, 3b गुणिले a म्हणजे अधिक 3ab होईल आणि 3b वजा b उत्तर येईल वजा 3b चा वर्ग. आता ह्याच्यामध्ये स्वरूप पद जे काय असतील त्यामध्ये आपण बेरीज किंवा वजाबाकी करू शकतो. 2a वर्गचं एकच पद आहे ते तसंच ठेवूया. या दोन्हीची बेरीज आपल्याला करता येईल. वजा 2ab अधिक 3ab उत्तर मिळेल अधिक 1ab म्हणजेच ab आणि शेवटचं पद वजा 3b वर्ग आहे तसंच. तर हे आपलं शेवटचं उत्तर, ह्याच्यापेक्षा जास्त सोपं रूप आपण याला देऊ शकत नाही. आता हे उत्तर ज्या पर्यायात आपल्याला दिलेलं असेल तो पर्याय म्हणजे आपलं उत्तर असेल. तर यानंतर हा पुढचा प्रश्न ज्याच्यामध्ये आपल्याला तीन चल व्हेरिएबल्स x, y आणि z एकमेकांच्या फॉर्ममध्ये दिलेले आहेत आणि सर्वात शेवटी एक बैजिक राशी दिली, त्याची किंमत आपल्याला विचारलेली आहे. म्हणजे प्रश्न इथं आहे x बरोबर 3z अधिक 4, y बरोबर x वजा 4 आणि z बरोबर 1.5. झेडचीच किंमत फक्त इथं कॉन्स्टंट नंबर दिलेली आहे आणि त्याच्यावरून ही जी बैजिक राशी आहे त्याची किंमत आपल्याला काढायची. मग ज्या राशीची किंमत काढायची ती राशी पहिल्यांदा आपण लिहून घेऊया. 2x अधिक 3y वजा 2z. आता ह्या प्रत्येकामध्ये x, y, z यांच्या किमती ठेवूया. x ची किंमत आहे 3z अधिक 4, ती इथं ठेवूया. 2 गुणिले x आहे, याचा अर्थ x ची किंमत कंसात घ्यावी लागेल 3z अधिक 4 अधिक 3 गुणिले y आहे, y ची किंमत x वजा 4 तेही कंसात घेऊ, वजा 2 गुणिले z, z ची किंमत आहे 1.5. मग आता हे सोडवूया. कंसाच्या बाहेर 2 आहे, त्यांना कंसातल्या प्रत्येक पदाला गुणूया. 3 गुणिले 2 6z अधिक 2 गुणिले 4 8 अधिक आता 3 न गुणायचं आहे, 3 गुणिले x म्हणजेच 3x वजा 3 गुणिले 4 12 वजा 2 गुणिले 1.5, 1.5 ची दुप्पट म्हणजेच 3. आता याच्यामध्ये 6z हे आहे तसंच ठेवूया. 8 वजा 12 वजा 3 ही जर बेरीज आपण केली तर वजा 12 वजा 3 उत्तर वजा 15 येईल आणि अधिक 8 वजा 15 उत्तर वजा 7 येईल. अधिक 3 गुणिले पुन्हा एकदा x ची किंमत आपल्याला मिळेल. मग x साठी आपल्याकडे सबस्टिट्यूशन आहे, x बरोबर 3z अधिक 4, तिथं कंसात ठेवूया 3z अधिक 4.
आता पुन्हा एकदा झेडची किंमत 1.5 इथं ठेवू, 6 कंसात 1.5 वजा 7 अधिक 3 कंसात पुन्हा 3 गुणिले झेडची किंमत 1.5 आहे ती इथं ठेवूया अधिक 4. आता हे सोडवू. 1.5 गुणिले 6 म्हणजेच 9, कारण 15 सकन 90, मग 1.5 गुणिले 6 म्हणजेच 9.0 आणि 9.0 म्हणजेच 9 वजा 7 अधिक 3 हा कंस पहिल्यांदा आपल्याला सोडवून घ्यावा लागेल. मग तसं जर केलं तर 1.5 गुणिले 3 म्हणजेच 4.5 आणि 4.5 अधिक 4 उत्तर येईल 8.5. आता 9 वजा 7 2 मिळेल अधिक 8.5 गुणिले 3 तर 5 त्रिक 15 चा 1 शिल्लक राहील, 8 त्रिक 24 आणि 1 25. मग 2 अधिक 25.5 म्हणजेच 27.5. हे आपलं ह्या प्रश्नाचं उत्तर. म्हणजे ही काही बैजिक राशी आपल्याला दिलेली आहे त्याचं उत्तर येईल 27.5. आता हा पर्याय जिथं दिलेला असेल आपल्याला तो पर्याय आपलं उत्तर. आता हा आणखी एक प्रश्न आहे ज्याच्यामध्ये पुन्हा एकदा बैजिक राशी आपल्याला दिली ज्याच्यात चल ए, पी आणि क्यू आहे. इथं आपल्याला एक समीकरण दिलंय ज्याच्यामध्ये ए चा घन अधिक ए चा वजा दुसरा घात गुणिले ए वर्ग वजा 3a बरोबर ए चा पाचवा घात अधिक पी ए चा चौथा घात वजा 3 छेद ए अधिक क्यू. तर ह्या समीकरणावरून आपल्याला पी आणि क्यूच्या किमती काढायच्या. म्हणजे समीकरण आपल्याला दिले ते आपण पुढे सोडवूया. म्हणजे इथं दोन द्विपदींचा गुणाकार आहे, मग पहिल्या कंसातल्या प्रत्येक पदाला दुसऱ्या कंसातल्या प्रत्येक पदाला पहिल्यांदा गुणूया. ए चा घन गुणिले ए चा वर्ग ए चा पाचवा घात येईल, कारण जर पाया समान असेल तर घातांकांची आपण बेरीज करतो म्हणजे 3 अधिक 2 बरोबर 5. तर ए घननं 3 ए ला गुणूया, उत्तर वजा येईल कारण एक संख्या ऋण आहे. मग 3 हा सहगुणक, ए चा घन गुणिले ए म्हणजे ए चा चौथा घात येईल. आता ह्या ए चा वजा दुसरा घातनं या दोन्हीला गुणायचं आहे, मग ए चा वजा दुसरा घात गुणिले ए चा दुसरा घात उत्तर येईल ए चा वजा 2 अधिक 2 म्हणजे 0 घात येईल. तर पुन्हा ए चा वजा दुसऱ्या घातनं वजा 3 एला गुणायचं आहे, गुणाकार ऋण येईल 3 आणि ए चा वजा दुसरा घात आणि इथं ए चा घातांक काय नाही म्हणजे 1 आहे. मग जर इथं पाया समान असेल तर घातांकांची बेरीज करायची म्हणजे वजा 2 अधिक 1 बरोबर. उजव्या बाजूला ए चा पाचवा घात अधिक पी ए चा चौथा घात वजा 3 छेद ए अधिक क्यू हे आहे तसेच ठेवूया. आता ह्या बाजूला काय आणखी सिम्प्लिफिकेशन आपल्याला करता येईल बघू. ए चा पाचवा घात वजा 3 ए चा चौथा घात आहे तसे घेऊया. इथं ए चा वजा 2 अधिक 2 शून्यावा घात येईल, वजा 3 गुणिले ए चा वजा 2 अधिक 1 म्हणजेच वजा 1 घात बरोबर ए चा पाचवा घात अधिक पी ए चा चौथा घात वजा 3 छेद ए अधिक क्यू. उजवी बाजू पुन्हा एकदा आहे तशीच. ए चा पाचवा घात एकमेकाला निघून जाईल, कारण ह्यातला ह्या दोन्हीपैकी कुठलाही एचा पाचवा घात दुसऱ्या बाजूला जर घेतला तर वजा होईल, मग अधिक वजा उत्तर शून्यच येईल, त्यामुळे इथं आपण ते घालवून टाकू. त्याच्यानंतर आणखी एक पद इथं आहे बघा, वजा 3 एचा वजा पहिला घात आणि 3 छेद ए. इथं 3 छेद ए म्हणजेच काय, समजा हे ए जर अंशात घेतले आपण तर ते असं होईल 3 एचा वजा पहिला घात, म्हणजे छेदातून जर अंशात घेतले तर पुन्हा एकदा हेच मिळणार आहे, म्हणजे हे दोन्ही पदं सुद्धा एकमेकाला दोन्ही बाजूला निघून जातील. मग आता शिल्लक काय काय राहील बघू. डाव्या बाजूला वजा 3 एचा चौथा घात अधिक एचा शून्यावा घात, कुठल्याही संख्येचा शून्यावा घात हा नेहमी 1 असतो, बरोबर. या बाजूला शिल्लक राहील पी एचा चौथा घात अधिक क्यू. आता ही दोन्ही पदं समान मिळाली तर समान पदांची जर तुलना केली तर इथं पहिली राशी अधिक दुसरी राशी, पहिली राशी अधिक दुसरी राशी, मग इथं दुसरी राशी क्यू आहे आणि इथं दुसरी संख्या 1 आहे, याचा अर्थ क्यू ची किंमत झाली 1. त्याच्यानंतर पहिलं पद वजा 3 एचा चौथा घात आहे, उजव्या बाजूला पहिलं पद पी एचा चौथा घात आहे, याच्यामध्ये एचा चौथा घात एचा चौथा घात पण कॉमनच आहे, मग राहिलं काय शिल्लक, तर पी ची इक्विव्हॅलंट असणार आहे वजा 3, म्हणजे पी ची किंमत असेल वजा 3. तर ह्या दोन किमती पी आणि क्यूच्या, पी ची किंमत असेल वजा 3 आणि क्यू ची किंमत 1. हा पुढचा आणखी एक प्रश्न गुणाकार व्यस्तावर आधारित आहे, ज्याच्यामध्ये बैजिक राशीचा सुद्धा समावेश आहे. म्हणजे इथं आपल्याला असं दिले की ए अधिक बी ही जी बैजिक राशी आहे त्याची गुणाकार व्यस्त 1 छेद वजा 12 आहे, तर त्याच्यावरून आणि त्याच्यामध्ये ए ची आणखी एक किंमत दिली, ए हे जे चल आहे त्याची किंमत वजा 4 आहे, तर बी ची किंमत किती असा प्रश्न आहे. आता ए अधिक बी याचा गुणाकार व्यस्त म्हणजेच काय, 1 छेद ए अधिक बी, आणि हा गुणाकार व्यस्त दिला आहे 1 छेद वजा 12, त्यामुळं उजव्या बाजूला ठेवूया 1 छेद वजा 12. आता हे जर तिरकस गुणाकार आपण केला तर वजा 12 गुणिले 1 म्हणजेच वजा 12 बरोबर ए अधिक बी गुणिले 1 म्हणजेच ए अधिक बी. याचा अर्थ आपल्याला हे असं मिळालं की ए अधिक बी बरोबर वजा 12. आता ह्याच्यामध्ये ए ची किंमत दिलेली आहे वजा 4, मग ह्या समीकरणात ए ची किंमत वजा 4 ठेवूया, अधिक बी बरोबर वजा 12. मग आता सर्वात शेवटी आपल्याला बी ची किंमत काढायची आहे, त्यामुळं हे वजा 4 आपण पलीकडे घेऊया, वजा 12 अधिक 4 होतील, म्हणजेच बी बरोबर वजा 12 अधिक 4 उत्तर येईल वजा 8, त्यामुळे बी ची किंमत येईल वजा 8. आता प्रश्न आपल्याला असा दिला की x अधिक 8 आणि x वजा 3 या दोन्हीच्या मध्ये कुठलं चिन्ह नाही म्हणजे गुणाकाराचं चिन्ह आहे, हे अवयव असणारी राशी कोणती? म्हणजे आपल्याला आता चार पर्यायाकडे जावं लागेल की त्या चार पर्यायामध्ये जी कुठली राशी दिलेली आहे आपल्याला असं शोधायचं आहे की त्यापैकी कोणत्या राशीचे अवयव हे दोन असणार आहेत. म्हणजे एखाद्या संख्येचा अवयव आपण शोधतो म्हणजेच काय, समजा 6 ही संख्या असेल, याचे अवयव कुठले तर 2 आणि 3, कारण या दोन संख्यांचा गुणाकार 6 मिळतो. मग आपल्याला असं ठरवायचं की दिलेले जे चार पर्याय आहेत त्या चार पर्यायापैकी असा कोणता पर्याय ज्याचे अवयव x अधिक 8 आणि x वजा 3 आहे. त्यामुळे आता इथं आपल्याला पर्यायावरून उत्तर शोधावं लागेल. तर हे चार पर्याय आपल्याला दिलेत, ह्यातली राशी आपल्याला शोधायची आहे ज्याचे अवयव हे दोन असतील. मग एक एक पर्याय आपण बघूया. पहिला पर्याय x वर्ग अधिक 5x वजा 24, ह्याचे जर आपण अवयव पाडले ह्या वर्ग त्रिपदीचे तर इथं वजा 24 आपल्याला असे अवयव पहिल्यांदा पाडावे लागतील की ज्यांची बेरीज किंवा वजाबाकी अधिक 5 येईल. याचे दोन अवयव पडतात 8 आणि 3. जर गुणाकार ऋण पाहिजे असेल तर ह्या दोन्हीपैकी एक संख्या ऋण पाहिजे. मग ऋणचिन्ह कुणाला द्यायचं, तर जी संख्या मधल्या पदाचं जे काही चिन्ह असेल ते या दोन्हीपैकी मोठ्या संख्येला द्यायचं, म्हणजेच 8ला, आणि दुसरं चिन्ह आपोआपच 3ला, म्हणजे ह्या दोन्हीचा गुणाकार वजा 24 येईल कारण एक संख्या ऋण आहे आणि या दोन्हीची बेरीज अधिक 5 येईल. त्यामुळे हे याचे अवयव झाले, म्हणजे हे आपण असे लिहू शकतो x अधिक 8 गुणिले x वजा 3. त्यामुळं ह्याच राशीचे, ह्याच वर्गत्रिपदीचे अवयव असणार आहेत x अधिक 8 आणि x वजा 3. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 हेच आपलं पहिलंच उत्तर मिळालं, कारण ह्या वर्गत्रिपदीचे अवयव आहेत x अधिक 8 आणि x वजा 3. ओके, आता हा पुढचा प्रश्न, तीन बैजिक राशी दिलेली आहेत ज्यांची वजाबाकी आणि बेरीज करायची आणि त्याची किंमत किती येईल ते आपल्याला विचारले. मग इथं सुद्धा चार पर्याय दिलेले असणार आहेत. आपण हे समीकरण जे आहे किंवा ह्या बैजिक राशींची बेरीज आणि वजाबाकी जी आहे ती करत जाऊया. पहिल्यांदा हे सर्व कंस आपण काढूया, म्हणजे x चा घन अधिक x वर्ग अधिक x. आता इथं पुढच्या कंसाच्या अगोदर वजा चिन्ह आहे, त्यामुळे कंसातल्या प्रत्येक पदाचं चिन्ह आता बदलावं लागेल आपल्याला. म्हणजे वजा कंसाच्या बाहेर आहे, हे अधिक 4x चा घन होतील वजा 4x चा घन, अधिक 2x चे वजा 2x आणि वजा 3 चे अधिक 3. तिसऱ्या कंसाच्या बाहेर अधिक चिन्ह आहे, त्यामुळे तिथं चिन्ह बदलण्याची गरज नाही, त्या कंसातली पदं आहे तशीच घेऊया. 2x चा घन वजा x वर्ग अधिक 3x वजा 5. त्याच्यामध्ये स्वरूप पदं कुठली कुठली आहेत त्यांची बेरीज किंवा वजाबाकी आपण करूया. x चा घन आहे, वजा 4x चा घन आहे आणि 2x चा घन आहे. मग पहिल्यांदा x घन अधिक 2x घन म्हणजे उत्तर येईल 3x घन, आणि 3x घन वजा 4x घन उत्तर येईल वजा 1x चा घन. आता वर्ग राशी बघूया, इथं x वर्ग आहे, त्याच्यानंतर इथं वजा x वर्ग आहे, अधिक x वर्गला वजा x वर्ग निघून जाईल. आता राहिले x ची पदं, x वजा 2x आणि 3x. मग x वजा 2x म्हणजेच वजा 1x, वजा 1x अधिक 3x म्हणजे उत्तर मिळेल अधिक 2x. आता सर्वात शेवटी राहिली फक्त स्थिर पदं म्हणजे अधिक 3 आणि वजा 5. अधिक 3 वजा 5 उत्तर येईल वजा 2. थोडक्यात हे आपण असं लिहू शकतो, हा सहगुणक 1 नाही लिहिलं तरी चालेल, म्हणजे वजा x वर्ग अधिक 2x वजा 2. हे आपलं ह्या प्रश्नाचं उत्तर. म्हणजे ह्या सर्व राशींची बेरीज आणि वजाबाकी केली तर उत्तर मिळेल वजा x वर्ग अधिक 2x वजा 2. हा पुढचा प्रश्न, इथं आपल्याला ए, बी आणि सी या तीन चलांच्या किमती दिल्यात, त्याच्यावरून या बैजिक राशीची किंमत विचारलेली आहे. मग ती बैजिक राशी पहिल्यांदा लिहूया, 2 कंसात ए अधिक बी वजा सी. ह्याच्यामध्ये ह्या किमती आपण ठेवू. 2 कंसात ए ची किंमत आहे 2 अधिक बी ची किंमत 1 वजा सी ची किंमत वजा 2 आहे, त्यामध्ये कंसात ठेवावं लागेल.
मग 2 कंसात 2 अधिक 1 म्हणजेच 3, वजा वजा होतील अधिक 2, मग 3 गुणिले 2 म्हणजेच 6, 6 अधिक 2 उत्तर येईल 8. त्यामुळे ह्या बैजिक राशीची किंमत येईल 8. हा पुढचा प्रश्न आहे ज्याच्यामध्ये बैजिक राशींची बेरीज करून त्याचा घन करून भागाकार करायचा आहे. मग आपल्याला इथं जे अंशात दिलेलं आहे 1.7 अधिक 1.3 यांची पहिल्यांदा बेरीज करूया, म्हणजे कंस पहिल्यांदा सोडूया. 1.7 अधिक 1.3 म्हणजेच 3 मिळेल, त्याचा करायचा आहे घन आणि छेदामध्ये 1.7चा वर्ग, मग इथं 17चा वर्ग 289 येतोय, मग 1.7चा वर्ग किती येईल तर 2.89 अधिक 1.3चा वर्ग आता करायचा, 13चा वर्ग 169, मग 1.3चा वर्ग येईल 1.69 आणि शेवटची संख्या 4.42 ती तशीच लिहून घेऊया. आता अंशामध्ये 3चा घन करायचा आहे, 27 येईल आणि छेदामध्ये या सर्व संख्यांची बेरीज आपल्याला करायची आहे. मग इथं 2 आणि 9 11, 11 आणि 9 20, हातचे 2 6 होतील, 6 आणि 6 12, 12 आणि 8 20, पुन्हा हातचे 2, 4 आणि 2 6 आणि 1 7, 7 आणि 2 9, उत्तर मिळणार आहे 9.00 म्हणजेच काय 27 छेद 9.00 म्हणजेच 9, तर 9 न 27ला भाग जाईल, 9 त्रिक 27, उत्तर येईल 3. त्यामुळे ही जी काय बैजिक राशी आहे त्याची किंमत येणार आहे 3. तर हे काही प्रश्न बैजिक राशी यावर आधारित आपण सोडवले. तर ह्याच पद्धतीचे आणखी काही प्रश्न, आणखी काही प्रश्न प्रकार आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. Thanks for watching.